राजसाहेब ठाकरे यांना अनावृत पत्र. साहेब, बऱ्याच दिवसापासून आपल्याला पत्र लिहीन म्हणत होतो, पण मला धाडसच झाले नाही, कारण मी कोणीही मनसेचा कार्यकर्ता नाही ना मी कुठल्या राजकीय पक्षाचा सभासद. मी एक सामान्य मराठी माणूस. परवा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर मनामध्ये पुन्हा तळमळ सुरू झाली. ज्यांना राजकारण कळत नाही ते लोक पण आपल्याला राजकारण कसे करायचे याचे ज्ञान द्यायला लागले आणि कागद पेन घेतले आणि डायरेक्ट आपल्याला पत्र लिहायला सुरुवात केली. मला माहीत आहे हे माझे पत्र आपल्यापर्यंत पोचणार नाही आणि जर पोचलं तर ते केऱ्याच्या टोपलीत टाकले जाईल, कारण आपल्याला पत्र लिहिणारे आपले कोट्यावधी हितचिंतक आहेत. पण आपण हे पत्र टोपलीत फेकण्या अगोदर थोडं आपल्या डोळ्यासमोरून कृपा करून न्या. साहेब, आपल्या मनामध्ये आत्ता काय चाललं आहे हे मला कळत आहे. आपण नेहमी सांगता राजकारणामध्ये चढ उतार येतच असतात, त्यामधील हा उतार आहे समजा. अजून किती उतार येणार आहेत? हा शेवटचा उतार आहे समजा. आता यापेक्षा काय वाईट होणार आहे? आत्ता इथून जंप घ्यायचे आहे. साहेब, आपला हितचिंतक म्हणून काही गोष्टी आपल्या कानावर घालू इच्छितो. लहान तोंडी मोठा घास समजा. साहेब, आपण सरळ मार्गाने राजकारण करणारे, पैसा फेकून निवडणूक जिंकता येत नाही यावर आपला विश्वास आहे. या जगात आपल्यासारखे सरळ मार्गाने राजकारण करणारे राजकारणी किती आहेत? बोटावर मोडतील एवढे. कालच विधानसभेचे निकाल काय सांगून गेले? लोकांना विकास नको, फुकटचे पैसे पाहिजे. आपण जात पात मानत नाही, सगळे सारखे. पण या निवडणुकीमध्ये जात हाच मोठा फॅक्टर राहिला. आपले विरोधक यांनी महाराष्ट्रातील मराठी लोकांना जातीपातीमध्ये वाटून एकमेकांमध्ये जातीचे विष कालवून निवडणुकीत आपला फायदा करून घेतला. साहेब, असे तुम्हाला जमेल? साहेब, शक्यच नाही.
आपला मुलगा निवडणूक लढतोय, तोही पहिल्यांदा. त्याला पण आपण दुसऱ्या उमेदवारासारखे ट्रीट केले. त्याच्यासाठी कोणतीही राजकीय फिल्डिंग, कोणतीही राजकीय तडजोड केली नाही. असे दुसरे कोणत्या नेत्याने केल्याचे आठवते का साहेब? असा एकमेवच नेता, त्याचे नाव राजसाहेब. म्हणूनच इथेच आपला वेगळेपणा दिसते. साहेब, आपण किती अभ्यास करून, रिसर्च करून आपला वचननामा जाहीर केला. प्रत्येक विभागात काय करावे लागेल व हे कसे करता येईल याची इत्थंभूत माहिती दिली. कोणी वाचला हा जाहीरनामा? कोणीच नाही. कारण सर्वांना फुकटचे पैसे, फुकटच्या सुख सुविधा, कोण काय देणार यावरच लक्ष होतं. कुठल्या पत्रकारांनी यावर चर्चासत्र घेतले? सगळेच सगळेच TRPसाठी. हो, हे चाय बिस्किट पत्रकार असे विषय कोण पाहणार? मी या पत्रामध्ये विनंती करतो की साहेब, आपण जेव्हा सभा घेता तेव्हा आपण मंचावर पोचण्या अगोदर आपले कार्यकर्ते भाषण करत असतात. आपण वेळ आणि सभेची गर्दी पाहून मग मंचावर येता. आराध्य दैवत यांना पुष्पहार घेऊन सरळ भाषणाला सुरुवात करता. जो कार्यकर्ता आपण येण्यापूर्वी भाषण करत असतो तोही आपण आल्यावर आपले भाषण थांबवतो. साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण असे करू नका. 10-15 मिनिटे लवकर सभा मंचावर या. आपल्या कार्यकर्त्यांची भाषणे ऐका. त्या कार्यकर्त्याला किती आनंद होईल, तो धन्य होईल, कारण त्याचे चार शब्द त्याच्या नेत्याने ऐकले. बाकी आजपासून पुन्हा आपण सुरुवात केलीच असेल. मला खात्री आहे आपण आपले मनसे सैनिक एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उसळून उंच भरारी घेतो तशी आपण घ्याल याबद्दल माझ्या मनात तीळ मात्रही शंका नाही. साहेब, कमी लिहिले असते तर माझ्या भावना आपल्यापर्यंत पोचू शकलो नसतो आणि जास्त लिहिले असते तर आपल्याकडे तेवढा वेळही नाही. तूर्ततास इथेच थांबतो. आपला एक हितचिंतक राजेंद्र Gurav.